NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आंतरराज्य घरफोडी टोळी जेरबंद, 23 लाखांचा मुद्देमाल जप्त. akkalkuwa तालुक्यात 79 लाख रुपयांची दारू नष्ट. प्रेरणादायी प्रवास – भवरे गाव ते राष्ट्रपती भवन. स्वामित्व योजना : ग्रामीण विकासासाठी ऐतिहासिक पाऊल. जनरेटरमध्ये लपवून विदेशी दारूची तस्करी, एलसीबीची प्रभावी कारवाई. आता सविस्तर बातम्या. nandurbar स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत आंतरराज्यीय घरफोडी टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून 23,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात मध्य प्रदेश आणि गुजरात येथील 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे मध्य प्रदेशात शोध मोहीम राबवून आरोपी सवत अनारे, मनसिंग चव्हाण, फुलसिंग मंडलोई यांना अटक केली. पुढील चौकशीत चोरीचा माल खरेदी करणारे सोनार राजललित सोनी आणि हार्दिक सोनी यांनाही ताब्यात घेण्यात आले. या टोळीने nandurbar, shahada, तळोदा भागात 4 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा 23 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच या टोळीने maharashtra आणि आंध्र प्रदेशातही गुन्हे केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली. पुढील तपास nandurbar पोलीस करत आहेत. Bureau report, NDT news. Akkalkuwa police ठाण्याच्या हद्दीतील 32 गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेल्या 79,10,000 रुपयांच्या अवैध दारू साठ्याचा नायनाट करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसीय ट्रान्सफॉर्मेशनल प्रोग्राम अंतर्गत न्यायालयाच्या आदेशाने व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि अप्पर पोलीस अधीक्षक आतिश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील आणि उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी प्रणव मोरे यांच्या उपस्थितीत जामली नर्सरी येथे या दारूसाठ्याचा नाश करण्यात आला. या कारवाईमुळे अवैध दारू विक्रीला चांगलाच आळा बसण्याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, akkalkuwa उपविभाग येथे कार्यरत आहे. माननीय मुख्यमंत्री maharashtra राज्य श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्राम या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज akkalkuwa उपविभाग येथील akkalkuwa police station येथे असलेला जवळपास 32 प्रोहिबिशनच्या गुन्ह्याचा मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या संमतीने नष्ट केलं आहे व आमचे एक्साईजचे जे सहकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा मुद्देमाल इथे नष्ट केल्याची प्रक्रिया केली आहे. जवळपास 79,10,000 रुपयांचा हा मुद्देमाल आहे आणि अशीच कार्यवाही, अशीच कामगिरी आम्ही या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्रामच्या अंतर्गत पुढे पण करत राहू.
Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील भवरे गावातील तरुण योहान गावित यांनी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत मोठे यश मिळवले. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा उपयोग करून त्यांनी 18 आधुनिक पिंजऱ्यांच्या सहाय्याने मत्स्यपालन सुरू केले आणि शेतकऱ्यांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या. योहान गावित यांच्या मेहनतीची दखल घेत प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील सोहळ्यात यांचा सन्मान होणार आहे. भवरे गावातील तरुणाने दाखवून दिले की कष्ट आणि योग्य नियोजनाच्या जोरावर मोठे यश मिळवता येते. हा सन्मान माझ्याच नाही तर संपूर्ण गावाचा आहे, असे त्यांनी नम्रतेने सांगितले.
माझं नाव योहान अरविंद गावित, नवापूर तालुका हे माझं गाव आहे, भोवरे गाव म्हणून आहे, या गावात मी राहतो. 26 जानेवारीला राष्ट्रपती महोदयाकडून मला आमंत्रित पत्रिका भेटलेली आहे 26 जानेवारीसाठी, म्हणून राष्ट्रपती महोदयांचे मी पुष्कळ आभार मानतो आणि मला तिथे बोलवलं आहे राष्ट्रपती महोदयाकडून सत्कारासाठी, म्हणून महोदयाचे मी पुष्कळ आभार मानतो. मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्यशेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्यशेती ही सुरू केली आणि मत्स्यशेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरीज डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं.
Bureau report, NDT news. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वामित्व योजनेअंतर्गत nandurbar जिल्ह्यातील 29 गावांना ई प्रॉपर्टी कार्डचे वितरण करण्यात आले. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला.
ड्रोनद्वारे मोजमाप केलेल्या डिजिटल नकाशांवर आधारित या कार्डामुळे नागरिकांना मालमत्तेचा कायदेशीर हक्क मिळाला आहे. योजनेचे फायदे म्हणजे मालकी हक्कांच्या वादांवर पूर्णविराम, कर्जासाठी कायदेशीर पुरावा आणि ग्रामीण भागातील विकासाला चालना. akkalkuwa, तळोदा, shahada, nandurbar आणि नवापूर तालुक्यातील गावांना या योजनेचा लाभ मिळाला. याप्रसंगी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Dhule स्थानिक गुन्हे शाखेने जनरेटरचा वापर करून करण्यात येणारी विदेशी दारू तस्करी उघडीस आणली. या कारवाईत 16,17,600 रुपयांची विदेशी दारू जप्त करण्यात आली असून विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण, वय 26, या तस्कराला अटक करण्यात आली आहे. एलसीबीला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार खानदेश कॅन्सर हॉस्पिटलजवळ सुरत बायपास रोडवर सापळा रचण्यात आला. तपासादरम्यान जनरेटरमध्ये लपवून ओल्ड मॉन्क आणि रॉयल चॅलेंज सारख्या ब्रँडची विदेशी दारू गुजरातमध्ये विक्रीसाठी नेली जात असल्याचे उघड झाले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली. पुढील तपास सुरू असून या तस्करीचे जाळे अधिक विस्तारलेले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असताना सुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण 4,17,000चा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण 4,17,000 व आयशर वाहन असे 16,17,000चा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
Bureau report, NDT news.